नमस्कार बहिणींनो, अंगणवाडी संकटात आलेली आहे. आज तुम्ही एक ते पाच लाभार्थ्यांची संख्या असलेल्या ठिकाणची अंगणवाडी बंद करत आहात. उद्या तुमचा काय चान्स? तुम्ही तर वीसपर्यंत लाभार्थी असतील अशाही ठिकाणच्या अंगणवाडी बंद कराल. ज्यावेळेलाचा कोरोनाचा काळ होता त्यावेळेला एका एका गावामध्ये एक एक दोन दोन पेशंट होते, त्यावेळेला तुम्ही का बरं बंद नाही केली अंगणवाडी? त्यावेळेला आमच्या अंगणवाडी सेविकांचा पगार तुम्हाला जास्त होतोय असं का तुम्हाला वाटलं नाही? आज मात्र ज्या वेळेला खरं पाहिलं तर ग्रामीण भागामधील कष्टकरी वंचित कुटुंबातील लोकांना, लाभार्थ्यांना, स्तनदा मातांना, गर्भवती मातांना, छोट्या छोट्या गोंडस लहान मुलांना आमच्या अंगणवाडी सेविकाताई, आमच्या मदतनीसताई भलेही पाच विद्यार्थी असतील परंतु त्यांना त्यांची सर्व कामगिरी बघत आहेत, त्यांची काळजी घेत आहेत, आरोग्याची काळजी घेत आहेत. अशी परिस्थिती असताना तुम्ही अंगणवाडी बंद करत आहात, थोडीशी लाज वाटते का? अंगणवाडीच बंद करण्याचा निर्णय तुम्ही का घेत आहात? एक ते पाचपर्यंत जर लाभार्थ्यांची संख्या असेल पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती म्हणून तुम्ही थेट गाव बदलून देऊन राहिले, अंगणवाडी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रस्थापित करून राहिले, स्थलांतरित करून राहिले. हा निर्णय खरंच योग्य आहे का? उद्या जर त्या पाच मुलांमध्ये एखाद्या आमदाराचा, खासदाराचा, सरपंचाचा, उपसरपंचाचा मुलगा असता तर तुम्ही राजकीय नेत्यांनी असा निर्णय घेतला असता का? एखाद्या त्या पाच मुलांमध्ये एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याचा जर मुलगा असता तर तुम्ही अंगणवाडी बंद करण्याचा किंवा स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला असता का? या प्रश्नाचं उत्तर जर नाही असेल तर मग गोरगरिबांच्या मुलांसाठीच जेव्हा असा प्रश्न उद्भवतो तेव्हा तुम्ही अशा प प्रकारचा निर्णय का बरं घेत आहात? असा प्रकारचा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबामधील मुलांना पडायला लागलेला आहे. आमच्या अंगणवाडी सेविकाताई, त्यांना तुम्ही पंधरा हजार रुपये मानधन देता, त्यापैकी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचे म्हणायला प्रोत्साहन भत्ता देता. कुठं येतात होते वेळेवरती पैसे? असू द्यात, नका देऊ वेळेवर पैसे. आमच्या मदतनीस ताई, त्यांना तुम्ही किती पगार देता? साडे साडेसात हजार रुपये. वेळेवर देता? नाही. ठीक आहे, नका देऊ. परंतु आता जर तुम्ही हे पंधरा हजार आणि साडेसात हजार जे देत आहात हे सुद्धा तुम्हाला जर जास्त वाटत असतील आणि म्हणून तुम्ही अंगणवाडी बंद करून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचा जर प्रयत्न करत असाल आणि कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्याचा प्रयत्न करत असाल तर मग ह्या गोरगरीब कुटुंबातील ज्यांनी अतिशय तुटपुंज्या मानधनावरती आयुष्याची अनेक वर्ष शासनाची सेवा करताना, महिला आणि बालकांच्या आरोग्याची काळजी घेताना घालवलेली आहेत, त्यांच्या हाती तुम्ही बेलाफुलाची पानं देणार आहात. हे शोभतं का तुम्हाला? मायबाप सरकार आम्ही म्हणतो, मायबाप शासन आम्ही म्हणतो, परंतु ए सीच्या कॅबिनमध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांनी धोरणं ठरवताना कधी हा विचार केला का की ठीक आहे, एखाद्या गावामध्ये पाचच लाभार्थी असतील, परंतु त्या पाच लाभार्थ्यांसाठी त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचणं किती गरजेचं आहे?
आमच्याकडे शिक्षणामध्ये असलेल्या दुरावस्थेमुळं, आम्ही शिक्षणाकडे केलेल्या दुर्लक्षामुळं अजूनसुद्धा ते पाच लोक जवळच्या अंगणवाडीमध्ये सुद्धा येत नाहीत. आमच्या अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना त्यांच्या घरोघरी जाऊन व्हिजिट करावी लागते. घरून जाऊन अद्यापही मुलं बोलवावी लागतात. अशा परिस्थितीमध्ये जर अंगणवाडीच शिफ्ट झाली तर त्यांच्यापर्यंत शासकीय योजनांचा लाभ पोहोचल तरी कसा? हा विचार आपण केला कधी? स्तनदा माता, गर्भवती माता यांचं लसीकरणासंदर्भामध्ये, लहान मुलांच्या काळजीच्या संदर्भामध्ये अनेक गावं अशी आहेत, अनेक वाड्या, अनेक वस्त्या अशा आहेत की ज्या ठिकाणी डॉक्टरसुद्धा नाही आहेत. अशा ठिकाणी डॉक्टर म्हणून माझी अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई त्या ठिकाणी धावून जाते, संपूर्ण आरोग्याची काळजी घेते. आणि तुम्ही म्हणत आहात की एक ते पाच लाभार्थी आहेत, अशा सर्व अंगणवाडी बंद करू. हा निर्णय ए सीच्या कॅबिनमध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्यांनी घेतला कसा काय? तुमच्या घरामध्ये जर एकच पेशंट असेल दहा माणसामध्ये तर तुम्ही त्या एका पेशंटची काळजी घेत नाही का? मग जर एका गावामध्ये लाभार्थ्यांची संख्या जर एक ते पाच असेल तर काय हरकत आहे त्यांच्यापर्यंत सेवा पोहोचवायला? जपानमध्ये त्या ठिकाणी फक्त एकच मुलगी होती जिच्या गावामध्ये शाळा नव्हती आणि ती गावाच्या बाहेर दुसऱ्या गावाला शाळेला जायची. त्या ठिकाणी तिला नेण्या आणण्यासाठी जपान सरकारने ट्रेन सुरू ठेवली. ती मुलगी एकटीच होती तिच्या गावावरनं शहराकडे रोज येणं जाणं करणारी, परंतु शासनाने ती एकटी मुलगी आहे ती शिक्षणासाठी, तिचं शिक्षण खंडित होऊ नये म्हणून त्या एका मुलीसाठी ट्रेनसुद्धा चालवली. मग तुम्हाला साधी अंगणवाडी चालवणं होत नाही का? हा प्रश्न माझ्यासारख्या अतिशय सर्वसामान्य कुटुंबामधून आलेल्या मुलाला पडायला लागतो. आमच्या अंगणवाडी सेविकाताई जीवाचं रान करतात, रक्ताचं पाणी करतात. अहो, त्यांना तीन तीन चार चार वाजेपर्यंत जेवायला सुद्धा मिळत नाही. ज्या वेळेला आरोग्याची तपासणी असते, ज्या वेळेला रेकॉर्ड भरायचे असतात, ज्या वेळेला सुपरवायझर एखादा डेटा मागते, शासकीय योजनांची माहिती भरता भरता, कागद भरता भरता तिच्या जेवणाचं सुद्धा तिला लक्ष राहत नाही. अनेकांच्या आरोग्याची काळजी घेता घेता तिचं स्वतःचं सुद्धा आरोग्य बिघडायला लागतं. तेव्हा तुम्हाला अंगणवाडी सेविका का बरं आठवत नाही? कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविका कशी काय आठवली? मला कळत नाही शासनाचं धोरण. एखाद्या आमदार महोदय, खासदार महोदय किंवा मंत्री महोदयाची पत्नी जर बिमार पडली तर एखाद्या छोट्याशा गावामध्ये देखील संपूर्ण आरोग्य यंत्रणा जाईल. मग आमच्या गोरगरीब कुटुंबातील एखादी जर माऊली असेल आणि तिच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी जर अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई तिच्या मदतीसाठी धावून जात असतील तर तीसुद्धा तुम्हाला बंद करावीशी वाटते. आमच्या लहान लहान मुलांना प्राथमिक आरोग्याचं शिक्षण, प्राथमिक शालेय शिक्षण खरं पाहिलं तर अंगणवाडी सेविकाच देतात. अहो, छोट्या छोट्या शहरांमध्ये मोठमोठी कॉन्व्हेंट नाही आहेत, मोठमोठ्या शाळा नाही आहेत. Nursery, L K G, U K जीचं शिक्षण देणाऱ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा जर ग्रामीण भागामध्ये असत्या तर अंगणवाडीमध्ये मुलं आली असती का? आणि जी चार पाच मुलं येत आहेत किंवा ज्यांची नावं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती आहे अशा लाभार्थींची संख्या तुम्हाला कमी वाटत आहे म्हणून थेट अंगणवाडीच बंद करायला लागलेत. आधीच महाराष्ट्र राज्यामधल्या तुम्ही शाळा बंद केल्यात, आता अंगणवाडी बंद करताय, उद्या चालून तुम्ही आमचं राशन बंद कराल. तुमच्या हेतूंवरती आम्हाला शंका येते. कदाचित ए सीमध्ये बसून मी पुन्हा पुन्हा या शब्दाचा वापर करतोय, कारण की ए सीमध्ये बसून या देशामधल्या रखरखत्या उन्हामध्ये राबणाऱ्या लोकांचे भविष्य ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही. एकदा या ग्रामीण भागामध्ये या, तळपत्या उन्हामध्ये शेतामध्ये भाजणाऱ्या मातीमध्ये ज्या वेळेला पायामधून रक्त वाहायला लागतं त्या शेतकरी बापाला जाऊन विचारा की तुमची अंगणवाडी किती दूर आहे. शहराच्या ठिकाणी तो नाही जाऊ शकत साहेब. आमची माय माऊली जी स्तनदा माता आहे ती वयाच्या ते गर्भवती असताना सातवा महिना सुरू असताना देखील शेतामध्ये जाते. तिच्या आरोग्याची काळजी का बरं तुम्हाला घ्यावीशी वाटत नाही? अनेक आमच्या मायमाऊल्या शेतामध्येच एखाद्या लिंबाच्या झाडाला पाळणा बांधतात, त्याच्यामध्ये आपलं छोटंसं महिन्या दोन महिन्याचं मुलगं झोपायला लावतात त्याला आणि शेतामध्ये काम करतात. तो उठला की त्याला पाजतात आणि पुन्हा तो झोपला की पुन्हा शेताचं काम करतात. साहेब, गरिबी ज्यांनी बघितलेली आहे त्या ग्रामीण भागामध्ये येऊन राहणाऱ्या ग्रामीण भागातील लोकांना त्यांच्या जीवनामध्ये विचारा, त्या अंगणवाडीचं महत्त्व विचारा, तेव्हा तुम्हाला कळेल की नाही या एक दोन तीन चार पाच मुलांसाठी सुद्धा अंगणवाडी जिवंत ठेवणं गरजेचं आहे. मी जिवंत ह्या शब्दाचा वापर वा या ठिकाणी करत आहे. का? कारण की तुम्ही आमच्या जगण्याची उमेद मारून जर टाकत असाल तर त्या अंगणवाडीमध्ये आमची मुलं जातात, थोडेफार शिकतात, त्यांना पोषण आहार मिळतो, म्हणून त्या कुतूहलानं मुलं जातात. आपल्याला जे घरच्या रोज घरी जे नेहमी नेहमी वारंवार खायला मिळतं त्यापेक्षा वेगळं काहीतरी अंगणवाडीमध्ये मिळतं, या कुतूहलापोटी मुलं अंगणवाडीमध्ये जातात. ती अंगणवाडी बंद करू नका साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. बहिणींनो, मला तरी असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.